आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांना आता शिरूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये का प्रवेश केला याचं गुपित त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये उघड केलंय. पाहुयात.
पण माझा 26 मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला. पण त्यावेळची घटना मी तुम्हाला सांगतो, एक आगळा वेगळा प्रवेश होता तो. ह्या अर्थानं की मी महायुतीतलाच उमेदवार आहे. महायुतीतल्या एका घटकातून दुसऱ्या घटकात जात असताना माझ्या मूळ पक्षाचा मुख्य नेते यांनी स्वतःहून मला परवानगी देऊन सांगितलं की आपण 5 वर्ष लोकांमध्ये फिरत राहिला, लोकांची कामं करत राहिला, तुम्हाला प्रवाहामध्ये राहण्यासाठी माझी इच्छा आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं लढावं. ही जागा आपल्याकडे आली असती तर प्रश्नच नसता, पण ही जागा आपल्याकडे नसल्यामुळं तुम्ही तिकडे जाऊन लढावं ही माझी इच्छा आहे. शिवसैनिकांनी म्हणजे त्या दिवशी माझ्या निवासस्थानापासून प्रवेशाचं ठिकाण जवळजवळ 5 किलोमीटरवर होतं. मतदारसंघातल्या सगळ्या शिवसैनिकांनी माझ्या घरी गर्दी केली आणि रॅलीने मला मंचरमध्ये प्रवेश होता. शिवसैनिकांनी रॅलीने गाड्या लाईनीत लावून मला त्या ठिकाणी प्रवेशद्वाराच्या ठिकाणी सोडलं. ही घटना इतकी भावनिक घटना कधीच होऊ शकत नाही अशा प्रकारचा माझा प्रवेश होता. एक भावनिक वातावरण होतं. काही शिवसैनिकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. इतकं आमचं घट्ट नातं. 20 वर्षामध्ये मी शिवसेनेच्या धनुष्यबाणाशी एकनिष्ठ राहिलो आणि ह्या कारणास्तव शिवसेनेमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करावा लागला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माझ्यासाठी नवीन नाही. माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये त्यांचं वावर चांगला आहे. वळसे पाटील आम्ही दोघं अनेक वर्ष एकत्र राहिलो, त्यामुळं तसं काही नवीन आहे असं काही नाही, पण एक चांगलं वातावरण या निमित्तानं बघायला मिळतं. पूर्वी शिरूर लोकसभा म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी एकमेकाच्या विरोधामध्ये आणि अशा परिस्थितीत दोन्ही एकत्र आले, तिसरं भाजप. एकंदरीत जर पाहिलं तर 80% मतं ज्यांच्या वाट्याला आहेत ते तिन्ही पक्ष एकत्र आल्यामुळं ही जागा निवडून येणं 100% आम्हाला विजयाची खात्री वाटते.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.